Audio Jungle.
देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलजींच्या स्मृती चिरंतन ठेवण्याच्या उद्देशाने संस्कृती प्रतिष्ठान दरवर्षी समाजातील मान्यवरांना अटल संस्कृती पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करते. यंदाचा अटल संस्कृती गौरव पुरस्कार किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे आणि प्राज इंडस्ट्रीजचे प्रमुख डॉक्टर प्रमोद चौधरी यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष व पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मुरलीधर मोहोळ म्हणाले, यंदाचे वर्ष हे अटलजींचे जन्मशताब्दी वर्ष आहे. याचे औचित्य साधून स्वर्गीय अटलजींच्या जयंतीदिनी म्हणजेच पंचवीस डिसेंबरला हा पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बालगंधर्व रंगमंदिरात सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित राहणार आहेत. अटलजींनी अनेक सभा पुण्यात गाजवल्या आहेत, पण त्याचबरोबर अनेक पुस्तकांच्या प्रकाशनाचेही कार्यक्रम याच पुण्यात त्यांच्या हस्ते झाले आहेत. त्यांनी प्रसिद्ध वसंत व्याख्यानमालेतही केलेली भाषणे आजही पुणेकरांच्या स्मरणात आहेत. याशिवाय गदिमा व सुधीर फडके यांच्या गीतरामायणाचा रौप्य महोत्सव, सवाई गंधर्व महोत्सव, सुवर्ण महोत्सव यात सांस्कृतिक राजधानीत स्वर्गीय अटलजींच्या विशेष उपस्थितीत साजरा झाला. मुरलीधर मोहोळ म्हणाले, स्वर्गीय अटलजींच्या जन्मशताब्दीनिमित्ताने स्वर्गीय अटलजींच्या स्मृती जागवणारा, त्यांच्या जीवनावर व कवितांवर आधारित कार्यक्रम आओ फिरसे दिया जलाए पुरस्कार वितरणानंतर सादर करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची संकल्पना संवाद पुणेचे अध्यक्ष सुनील महाजन यांची असून कार्यक्रमाची संहिता ज्येष्ठ पत्रकार विजय कोळेकर यांनी लिहिली आहे. दृकश्राव्य संगीत नृत्याविष्कार असा हा कार्यक्रम पुरस्कार वितरण समारंभानंतर होणार आहे. स्वर्गीय अटलजींच्या निधनानंतर संस्कृती प्रतिष्ठानने त्यांच्या नावाचा पुरस्कार देऊन गौरवण्यास सुरुवात केली. पुरस्काराचं हे पाचवं वर्ष असून पहिला पुरस्कार विद्यावाचस्पती डॉक्टर शंकरजी अभ्यंकर यांना देण्यात आला. त्यानंतर डॉक्टर शांभू मुजुमदार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांना या पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. यंदाच्या पुरस्काराचे किराणा घराण्याच्या गायिका डॉक्टर प्रभा अत्रे आणि प्राज इंडस्ट्रीजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोद चौधरी हे मानकरी आहेत. पुरस्काराचे स्वरूप एक लाख रुपये रोख, मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं असणार आहे.
संस्कृती गौरव पुरस्काराचं वितरण यंदा पाचव्या वर्षी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये पंचवीस डिसेंबरला होतं आहे. सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस असे दोन पुरस्कार यंदा दिले जातील. दोन हजार बावीसचा पुरस्कार हा ज्येष्ठ शास्त्रीय गायिका, पद्मश्री, पद्मविभूषण आणि अशा सर्वच पद्म पुरस्कारांना सन्मानित डॉक्टर प्रभा अत्रे यांना तो पुरस्कार आम्ही यावर्षी देणार आहोत. या वर्षीचा पुरस्कार हे प्राज इंडस्ट्रीजचे प्रमुख आणि जैविक अर्थक्रांतीचं मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी काम उभं केलं असे इथेनॉल मॅन आपण ज्यांना म्हणतो ते डॉक्टर प्रमोद चौधरी यांना या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हेही उपस्थित असतील. या ता पंचवीस तारखेला अटलजींच्या या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अनेक कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलं आहे. हा पुरस्कार सोहळा तर होतो, त्याबरोबरच त्या पंचवीस तारखेला बालगंधर्व रंगमंदिरामध्ये त्या परिसरामध्ये अटलजींचा जीवन प्रवास हा संगीत, नृत्य, रंगावली, चित्रकला, शिल्पकला अशा वेगवेगळ्या कलेंचा संगम त्या ठिकाणी होणार आणि एक चित्र प्रदर्शनी मोठ्या एक चांगल्या स्वरूपातली दोन दिवस पुणेकरांना पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये अटलजींचा संपूर्ण जीवन प्रवास या कलेच्या माध्यमातून साकारलेला असेल. शिवाय अटलजींनी खरं तर ते एक साहित्यिक होते, ते एक कवी होते. त्यांच्या स्वतःच्या लेखणीतून तयार केले झालेल्या कविता, गीतं याचा एक नृत्य, संगीत आणि दृकश्राव्याच्या माध्यमातून एक कला आविष्कार सुद्धा त्या दिवशी पुणेकरांना पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे, सुप्रसिद्ध कलाकार मनोज जोशी, अभय जोधपूरकर अशा अनेक कलाकारांच्या माध्यमातून हाही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम त्या दिवशी असणार आहे. त्यामुळे या पुरस्काराचं निमंत्रण देताना मी पुणेकरांना हेच आवाहन करीन की हा सगळा सोहळा, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शनी ही विनामूल्य आहे. आपण सर्वांनी नक्की या.